नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, aamras स्पेशल थाळी, aamras थाळीसाठी आपण आज आलेलो आहोत म्हात्रे ब्रिजच्या विष्णूजी की रसोईंवर. विष्णूजींचा फोटो आपण बघतो आणि विष्णूजींना सगळेजणच ओळखतात. म्हात्रे ब्रिजवर त्यांची विष्णूजी की रसोई या नावाने मस्त असा एक आउटलेट आहे. त्या ठिकाणी aamras खाण्यासाठी आपण जाणार आहोत. चला मित्रांनो, आता आपण या विष्णूजी की रसोई जी म्हात्रे ब्रिजवर आहे या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणची आजची aamras थाळी आपण ट्राय करणार आहोत. मित्रांनो, यांच्या हापूस aamras फेस्टिवल जो आहे हा एक मार्चपासून सुरू झालेला आहे आणि यामध्ये सोमवार ते शनिवार दुपारी साडेबारा ते पावणे तीन साडेतीनशे रुपये प्रति व्यक्ती आणि सोमवार ते रविवार संध् संध्याकाळी साडेसात ते साडेदहा व रविवारी सकाळी साडेचारशे रुपयाला प्रति व्यक्ती थाळी अवेलेबल आहे aamras. चला तर मित्रांनो, जाऊयात विष्णूजी की रसोई aamras थाळी खायला. मित्रांनो, सुरुवातीलाच या ठिकाणी काउंटर आहे. या ठिकाणावरनं आपल्याला अगोदर पे करावं लागतं आणि त्यानंतर आतमध्ये प्रवेश असतो, त्यामुळं बिल इथं आधी भरावं लागतं. आणि आजची आजचा जो मेनू आहे तो आपण बघूयात काय काय आहे. सूप आहे, त्यानंतर पाटवडी रस्सा, भरीत, डाळ पालक, नमो खिचडी, कढी, ताक, रोटीमध्ये फुलके, भाकरी, रोटी, नान, धिरडं, स्टार्टरमध्ये भजी आहेत, भेळ आहे, पाणीपुरी आहे, उतरकी पनीर आहे, क्रिस्पी भेंडी आहे, व्हेज बिर्याणी आहे, रायता आहे आणि स्वीटमध्ये aamras आहे. आणि बाकीचे जे पदार्थ आहेत ते तर असतातच. चला आतमध्ये जाऊ. हा हा जो काउंटर आहे हा चाट काउंटर आहे आणि या ठिकाणी आपण भेळ, पाणीपुरी याचं स्टार्टर जे आहे हे सुरुवात या ठिकाणी आहे.
आणतो बाहेर.
आणि या ठिकाणी धिरडे तयार होत आहेत. हे आहे टोमॅटो सूप, लिंबू, कांदा, काकडी, गाजर, हिरव्या मिरचीचा ठेचा, लाल मिरचीचा ठेचा, तीळ चटणी, शेंगदाणा चटणी, जवस चटणी, पंचामृत, उकडलेली बोरं, पापड चुरा, लोणचं. या ठिकाणी अनलिमिटेड थाळ्या असल्यामुळे सेल्फ सर्व्हिस काउंटर आहे. आपल्याला जो पदार्थ जेवढा पाहिजे तेवढा आपण घेऊ शकतो. आणि या ठिकाणी आलेलो आपण आपण मेन कोर्समध्ये. मेन कोर्सच्या इथं आहे ताक, पाटवडी रस्सा, हे आहे वांग्याचे भरीत, डाळ पालक, नमो खिचडी, कढी. या ठिकाणी गरमागरम फुलके.
आणि ही आहे पंजाबी डिशेसची काउंटर. ही आहे व्हेज बिर्याणी, अद्रकी पनीर, क्रिस्पी भेंडी. आणि आजचा स्पेशल पदार्थ जो आहे, ज्याच्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत, तो आहे aamras, unlimited aamras.
Wow, aamras, it's so yummy.
हम्म, मस्त. हा हा, किती छान आहे, मला खूप आवडलाय.
हॅलो, आम्ही ऑफिसच्या सेलिब्रेशनसाठी आलो इकडे. aamrasची आज पार्टी, अनलिमिटेड aamras आणि सगळेजण खूप एन्जॉय करतायत. एकदम मस्त, सगळ्यांनी ताव मारलाय आमरसावर. It's so yummy.
आहा, एक नंबर, मजा आ गया. पुरणपोळीवर पण बऱ्याच लोकांनी ताव मारलाय. पुरणपोळी पण छान आहे आणि अ, पुरणपोळी पण घ्या, तुम्हाला खूप आवडेल. मसाले भात छान आहे. पुरणपोळी घ्या, पुरणपोळीचा पण आस्वाद घ्या, अतिशय छान आहे आणि रुचकर आहे, एकदम मस्त आहे, tasty. So enjoy delicious food.
आम्ही आता सध्या विष्णूजी की रसोई या हॉटेलवरती आलेलो आहोत आणि त्या मेन्यूचं जर मेनू कार्ड बघितलं आजचं तर जस्ट जस्ट अनबिलिव्हेबल आहे. स्नॅक्स खूप सुंदर आहेत. पाणीपुरी खाऊ शकता, भेळ खाऊ शकता. त्यानंतर आम्ही वडे खाल्ले छान, त्यासोबतची चटणी पण सुंदर होती. धिरडे अप्रतिम. धिरडे खायचे असेल तर नक्की तुम्ही इथे या, खरंच. नाही आणि ते तर झालंच बरं. आता आत्ता माझ्यासमोर ताट पण आहे माझं. त्या ताटामध्ये बऱ्याच काही गोष्टी आहेत. पातोडी आहे, आळूची आमटी आहे, शेंगदाण्याची बऱ्याचशा चटण्या आहेत, सलाड आहे. मेन म्हणजे जवसाची चटणी तेल घालून दिलेली आहे. ही खरंच फक्त आपल्याकडे गावाकडेच मिळू शकते. हे सगळं सुख जर तुम्हाला उपभोगायचं असेल तर नक्की तुम्ही सर्वांनी विष्णूजी की रसोई या रेस्टॉरंटला यावं. तिथे व्हेज बिर्याणी दिसते, अजून काही गोष्टी टेस्ट करायच्या राहिल्या आहेत, पण as and when will taste it, definitely will have a good taste. तेवढा कॉन्फिडन्स मला नक्की आहे. पण छान वाटलं आज इथे येऊन. माझ्या भाच्याचा, जो कॅनडाला असतो, तर <laughs> तो त्याचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने आम्ही सगळेजण एकत्र आहोत आणि खरंच ह्या काय म्हणायचं फूडचा आस्वाद घेत आहोत. खूप आनंद होत आहे. बघता येईल मला हे कसं.
इथे आम्ही मस्तपैकी सीझनचा हा पहिला aamras खातोय. आज आमच्या बॉसचा आम्ही इथे सेंड ऑफ पार्टी करतोय आणि सीझनचा पहिला aamras आम्ही सगळे एकत्र मिळून खातो आणि सगळं जेवण एकदम छान ऑसम आहे.
मित्रांनो, आपण सुरुवात करत आहोत त्यांच्या पाणीपुरीपासनं. या ठिकाणी आहेत मिनी बटाटे वडे, मस्तपैकी त्याच्याबरोबर चटणी ट्राय करूयात. हम्म. बरोबर चटणी जी आहे अप्रतिम, कैरीची चटणी आहे वाटतं. वा मित्रांनो, आपण इथं जी डिश आहे घ्यायला सुरुवात करतोय आणि सुरुवातीलाच दोन वाट्या, चमचा, हां, कांदा, काकडी, गाजर, कारलं फ्राय, हिरव्या मिरचीचा ठेचा, लाल मिरचीचा ठेचा, तीळ चटणी, शेंगदाणा चटणी, जवस चटणी, पंचामृत, उकडलेली बोरं, पापड चुरा, लोणचं. हे आहे व्हेज बिर्याणी, बुंदी रायता, अद्रकी पनीर, क्रिस्पी भेंडी. हा आहे संपूर्ण पंजाबी सेक्शन. हे आहे ताक, पाटवडी रस्सा, वांग्याचं भरीत, डाळ पालक, नमो खिचडी, कढी, गरमागरम रोटी, ऑटो मशीनवर तयार होणारी ही गरमागरम फुलका, त्यावर घेऊयात तूप. आजची आपली स्पेशल मेनू जो आहे aamras. चला आपल्या जागेवर जाऊयात. मित्रांनो, विष्णूजी की रसोईमधील aamras थाळी खाण्यासाठी आज आपण आलेलो आहोत आणि संपूर्ण जी aamras थाळी जी आहे ही आपण घेतलेली आहे. वेगवेगळे पदार्थ आहेत, कोणते कोणते पदार्थ आहेत ते आपण पाहिलेले आहेत. मात्र सुरुवात करूयात ज्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो होतो, आमरसपासून. वा, थंड मस्त पैकी. मित्रांनो, आपली ही छोटीशी डॉली आपल्या बरोबर आहे. आणि कसा वाटला तुला aamras?
खूप छान वाटलं.
खूप छान वाटला. काय काय खाल्लंस?
मी थोडासाच खाल्लं.
थोडंसंच खाल्लं. aamras किती वाट्या घेतल्या?
दोन.
दोन वाट्या. पाच त्या पोटामध्ये भरल्या दोनच. मित्रांनो, छोटीशी नन्नीशी aamras खायला आलेली होती. एन्जॉय. मित्रांनो, आणखीन एक म्हणजे यांची पुरणपोळी जी आहे, या ठिकाणी पुरणपोळी आहे, भरपूर तूप. आहा, त्याची साईज खूप जाड आहे. पुरणपोळी आणि aamras मस्त कॉम्बिनेशन असतं. वा, या पुरणपोळीची जर साईज थिकनेस जर पाहिला, अप्रतिम थिकनेस आहे. फ्राय भेंडी. या ठिकाणी हा जो ग्रुप आहे हा ग्रुप सर्व एन्जॉय करतो. जेवण झालेलं आहे आणि जेवणानंतर या ठिकाणी यांच्या गाणे जे आहेत, गाण्याचा भेंड्या सुरू आहेत आणि सगळे त्या पद्धतीने एन्जॉय करतायत. मस्ती गंमत एन्जॉय मस्त सुरू आहे. वा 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 वा, सगळेजण आपापले सुरामध्ये एक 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 सुरामध्ये गाणं सुरू आहे. येस मित्रांनो, आपण या ठिकाणी आमरससाठी आलेलो आहोत आणि aamras अनलिमिटेड आहे, त्यामुळं कितीही घ्या, कितीही प्या, एन्जॉय aamras. मित्रांनो, aamras स्पेशल मालिकेतला आजचा आपला हा दुसरा एपिसोड आहे. फक्त आपण सर्वांनी आमचं khadad bandya channel जे आहे हे सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळी नातेवाईकांना शेअर करा. त्यामुळे आम्ही व्हिडिओ अपलोड केल्या केल्या तुमच्यापर्यंत येईल आणि तुम्हाला तिथे जाऊन त्या हॉटेलचा आस हॉटेलमधील पदार्थांचा आस्वाद घेता येईल. त्यामुळं सबस्क्राईब करा. धन्यवाद.